सातत्यता ठेवल्याने खरंच आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल होतात का? आपल्या दैनंदिन जीवनात अनेक वेळा आपण एखादी सवय लावण्याचा किंवा एखादे ध्येय गाठण्याचा निर्धार करतो. मात्र काही दिवसांनी आपण तो मार्ग सोडून देतो आणि पुन्हा जुन्याच सवयींकडे परत जातो. याचे प्रमुख कारण म्हणजे सातत्याचा अभाव. मानसशास्त्र आणि न्यूरोसायन्सच्या दृष्टीने सातत्यता का महत्त्वाची आहे आणि ती ठेवली तर आयुष्यात मोठे बदल कसे घडतात, हे आपण या लेखात तपशीलवार पाहणार आहोत. सातत्यता म्हणजे नेमकं काय? सातत्यता म्हणजे एखादे कार्य ठराविक काळानंतर नियमितपणे आणि शिस्तबद्ध पद्धतीने करत राहणे. अनेक मानसशास्त्रज्ञ सातत्याला स्वतःसाठी घालून दिलेला शिस्तबद्ध दिनक्रम असे संबोधतात. सातत्याचा संबंध आपल्या मेंदूच्या कार्यपद्धतीशी, सवयीशी आणि दीर्घकालीन यशाशी असतो. जेव्हा आपण एखादी गोष्ट सतत करतो, तेव्हा ती आपल्या मेंदूच्या न्यूरल नेटवर्कमध्ये सवयीच्या रूपात कोरली जाते. यामुळे ती गोष्ट आपल्याला सहज आणि कमी प्रयत्नात करता येते. सातत्याने केलेले छोटे बदलही कालांतराने मोठ्या यशात बदलू शकतात. सातत्यतेचे मानसशास्त्रीय महत्त्व. सातत्यता ही मनाच्या दृढतेवर आणि इच्छाशक्तीवर अवलंबून असते. मानसशास्त्रज्ञ चार्ल्स डुहिग यांच्या the power of habit या पुस्तकात म्हटल्याप्रमाणे सवयींची रचना तीन टप्प्यांमध्ये होते: संकेत, कृती आणि बक्षीस. जर आपण कोणत्याही गोष्टीत सातत्य ठेवले तर ती सवय आपोआप दृढ होते. सातत्यतेने आयुष्यात बदल कसे होतात? नंबर एक, न्यूरोसायन्सच्या दृष्टिकोनातून मेंदूतील बदल. आपला मेंदू सातत्याने चालणाऱ्या कृतींना ओळखतो आणि त्या कृतींसाठी नवीन न्यूरल कनेक्शन्स तयार करतो. या प्रक्रियेला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. जेव्हा आपण एखादी गोष्ट वारंवार करतो, तेव्हा मेंदू ती प्रक्रिया अधिक जलद आणि सहज पार पाडू लागते. उदाहरणार्थ, जर आपण दररोज व्यायाम करण्याची सवय लावली, तर मेंदू त्या प्रक्रियेसाठी जबाबदार असलेल्या न्यूरॉन्सना मजबूत करतो. काही महिन्यात ही सवय इतकी बळकट होते की व्यायाम न केल्यास अस्वस्थ वाटू लागते. नंबर दोन, मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. सातत्यता ठेवल्याने व्यक्तीच्या मानसिकतेत मोठा बदल होतो. सातत्याने काम करणाऱ्या लोकांमध्ये आत्मविश्वास अधिक असतो, कारण त्यांनी त्यांच्या ध्येयाच्या दिशेने निश्चित पावले उचलली असतात. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती सतत सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करत असेल, तर कालांतराने त्याच्या मेंदूत नकारात्मकतेऐवजी सकारात्मकतेसाठी जास्त मजबूत सवयी निर्माण होतात. नंबर तीन, ध्येय साध्य करण्याची शक्यता वाढते. यशस्वी लोक आणि अपयशी लोक यांच्यातील मुख्य फरक म्हणजे सातत्य. अनेक लोक एखाद्या गोष्टीला सुरुवात करतात, पण सातत्य राखू शकत नाहीत. जे लोक सातत्याने प्रयत्न करत राहतात, ते शेवटी ध्येय गाठतात.
उदाहरणार्थ, संशोधन दर्शवते की कोणतीही नवीन कौशल्ये आत्मसात करायची असल्यास किमान सहासष्ट दिवस सातत्याने सराव करावा लागतो. यामुळे नवीन शिकलेली गोष्ट आपल्या सवयीचा भाग बनते. नंबर चार, सातत्याने निर्णय क्षमता सुधारते. जेव्हा आपण सातत्य ठेवतो तेव्हा आपले निर्णय घेण्याचे कौशल्य अधिक विकसित होते, कारण प्रत्येक कृतीचा अभ्यास करून मेंदू चांगल्या आणि वाईट पर्यायांमधील फरक ओळखायला शिकतो. त्यामुळे वेळेत योग्य निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. नंबर पाच, तणाव आणि चिंता कमी होते. सातत्याने केलेली कामे आपल्याला मानसिक स्थैर्य देतात. अनेक वेळा लोक अनिश्चिततेमुळे किंवा अपयशाच्या भीतीने चिंताग्रस्त होतात. मात्र सातत्य ठेवल्याने ही भीती हळूहळू कमी होते, कारण आपल्या कृतीतून आपल्याला आत्मविश्वास मिळतो. नंबर सहा, सवयी बदलण्याची प्रक्रिया सोपी होते. जर आपण नकारात्मक सवयी सोडून दैनंदिन जीवनात सकारात्मक सवयी रुजवल्या तर दीर्घकालीन बदल सहज शक्य होतात. उदाहरणार्थ, जंक फूड खाण्याची सवय मोडून सातत्याने हेल्दी आहार घेण्याची सवय लावली तर त्याचा दीर्घकालीन आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. सातत्यता कशी राखावी? Practical strategies for consistency. सातत्य राखणे सोपे नसते, पण काही विशिष्ट तंत्रे वापरली तर ते शक्य होते. नंबर एक, स्मार्ट ध्येय ठेवा. स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिव्हेबल, रिलेव्हंट आणि टाइम बाउंड. ध्येय स्पष्ट असल्यास सातत्य ठेवणे सोपे जाते. नंबर दोन, छोटे टप्पे ठेवा. एकदम मोठे बदल करण्याऐवजी छोटे टप्पे ठेवा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला दररोज दहा पानं वाचायची सवय लावायची असेल तर पहिल्या आठवड्यात दोन ते तीन पानं वाचायला सुरुवात करा आणि हळूहळू वाढवा. नंबर तीन, स्वतःला जबाबदार धरा. आपल्या कृतींसाठी स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे. आपल्या प्रगतीचा मागोवा ठेवण्यासाठी डायरी लिहा किंवा ट्रॅकिंग ॲप्स वापरा. नंबर चार, प्रेरणा टिकवून ठेवा. प्रत्येक वेळी प्रेरणा टिकवून राहते असे नाही, म्हणूनच स्वतःला सातत्याची आठवण करून द्या. मोटिवेशनल पुस्तकं वाचा, पॉडकास्ट ऐका किंवा प्रेरणादायक लोकांचे अनुभव ऐका. नंबर पाच, चुकांची भीती बाळगू नका. कधी कधी चुका होतात, पण त्यामुळे निराश न होता पुन्हा नव्याने सुरुवात करा. सातत्य यशाची गुरुकिल्ली आहे. नंबर सहा, योग्य लोकांसोबत राहा. सातत्य ठेवण्यासाठी योग्य लोकांची साथ असणे गरजेचे आहे. सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांसोबत राहिल्यास तुमच्या सवयींवर चांगला परिणाम होतो. सातत्याचे परिणाम आयुष्यभर टिकतात. सातत्य ठेवल्याने खरंच आयुष्यात आमूलाग्र बदल होतात का? याचे उत्तर होय आहे. मानसशास्त्र, न्यूरोसायन्स आणि यशस्वी लोकांचे अनुभव पाहता सातत्य हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. सातत्याने एखाद्या चांगल्या सवयीचा सराव केल्यास त्या सवयीचे दीर्घकालीन सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येतात. लहान लहान सातत्यपूर्ण बदल आयुष्य बदलू शकतात. त्यामुळे सातत्य ठेवा, जिद्द सोडू नका आणि आपल्या ध्येयांच्या दिशेने सतत प्रयत्न करत राहा, कारण सातत्य हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.